नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवला आणि वनरक्षक आणि वनसेवक भरतीबद्दल आपण त्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. वनरक्षक भरतीच्या सध्या काही शासकीय स्तरावरती हालचाल दिसत नाही, परंतु वनसेवक भरतीबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाली चालू आहेत, वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. त्याच्यात सर्वात महत्त्वाचा जर निर्णय म्हटला तर जे पूर्वीचे वनमजूर म्हणजेच जे पूर्वीचे वनसेवक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आधीच या भरतीमध्ये परमनंट करावे आणि उरतील ती पदे सरळ सेवेमार्फत भरण्यात यावी. तर याच्यामार्फत याच्यासाठी काल आपले महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या संदर्भात एक काल यांच्यासह एक मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंग काल या बघू शकता, हे काल 13 तारखेचे हे परिपत्रक तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जरी मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. आणि काल मीटिंगमध्ये जो निर्णय झाला आहे, कालच्या मीटिंगमध्ये जो निर्णय झालेला आहे त्याच्याबद्दल आपल्याला अजून कोणत्याही प्रकारचे अपडेट भेटली नाही की काय नक्की चर्चा काय झाली आणि निर्णय काय घेण्यात आलेला आहे अशी आपल्याला अपडेट भेटलेली नाही. तुम्हाला जर कोणाला ही अपडेटबद्दल माहिती असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपचा लिंक देत आहे, त्याच्यावरती जा आणि माझा ID आहे तिथे मला मेसेज करा. आपण लवकरच त्याच्यावरती चर्चा करू आणि सर्व विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करू. आता जो काल मी व्हिडिओ बनवला, लवकरच ही वनसेवक भरती जाहीर झालेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये काल मी व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर खूप मुलांचे दोनच प्रश्नांवरती खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की ही सरळ सेवा भरतीमध्ये याच्यामध्ये अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे आणि दुसरा पॉईंट सर्वात जो इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये ग्राउंड आहे का, हे दोन पॉईंट आहेत. आता जर काही मुलांचा प्रश्न आहे की फक्त ग्राउंड होणार आहे का, फक्त ग्राउंड होणार आहे की, हा एक प्रश्न आहे. आणि काही मुलांचा प्रश्न आहे की फक्त लेखी होणार आहे की दोन्ही होणार आहे, आणि जर ग्राउंड असले तर कोणकोणते इव्हेंट राहतील असा त्यांनी प्रश्न मांडलेला आहे. आता आपण सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे याची लेखी होईल का, तर याची सरळ सेवेने म्हटलेलं आहे त्यांनी, म्हणजेच याची तुम्हाला लिहून देतो मी 100% याची लेखी परीक्षा होणार आहे. तर लेखी परीक्षा होणार आहे हा पॉईंट मी इथे क्लिअर होणार, लेखी परीक्षा होणारच, कारण ही भरती सरळ सेवेमार्फत आयोजित केली जाणार आहे. आता जे याच्यामध्ये विषय कोणते राहील तर सरळ सेवेचे कॉमन विषय आहेत, बघू शकता इथे मराठी व्याकरण, मराठी व्याकरण राहील तुम्हाला, इथे या ठिकाणी इंग्रजी व्याकरण राहील तुम्हाला. त्याच्यानंतर तिसरा विषय आहे गणित, गणित नॉर्मल राहील परंतु एक दोन प्रश्न असतात, बाकी सगळे बुद्धिमत्ता प्रश्न राहतात. त्याच्यानंतर इथे आहे सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आणि याच्यासोबतच वने, पर्यावरण, हवामान, जैवविविधता हे तांत्रिक प्रश्न असतील. आता वनरक्षकला जर बघितला हा पॅटर्न कसा आहे तर हा पॅटर्न आहे तुम्हाला 15 मराठी व्याकरण 15, इंग्रजी व्याकरण 15, गणित बुद्धिमत्ता 15 आणि सामान्य ज्ञान चालू घडामोडी वगैरे 15, अशा 60 एकूण 60 प्रश्न वनरक्षकला आहेत. परंतु जरी यावेळेस वनरक्षक भरती झाली ना तरी हा पॅटर्न 25-25चा पॅटर्न किंवा 30-30चा पॅटर्न होण्याची शक्यता आहे.
त्याच्यामुळे अभ्यासक्रम हा सेम राहणार आहे, फक्त प्रश्नांमध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो. आणि वनसेवकला देखील हाच अभ्यासक्रम राहणार आहे. फक्त हे 15-15 प्रश्न नसून 30-30 प्रश्न किंवा प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न, 25-25 प्रश्न असा पॅटर्न राहू शकतो. आता जर मी तुम्हाला एक दुसरा एक पॉईंट आता मी तुम्हाला सांगतो, ज्या मुलांचा जो दुसरा प्रश्न आहे की वनसेवकला ग्राउंड आहे का, दुसरा प्रश्न, ठीक आहे. हा दुसरा प्रश्नामध्ये एकदम क्लिअर कट सांगणार आहे. वनरक्षक आता कोणत्याही परिपत्रकमध्ये किंवा GR मध्ये त्यांनी सांगितले नाही की वनसेवकला ग्राउंड राहणार, परंतु माझा जो वैयक्तिक अंदाज आहे, जे वनरक्षकला 5 किलोमीटरचे अंतर होते, म्हणजे रनिंग होती, त्याच प्रकारचं ग्राउंड वनसेवकला देखील राहणारच. आणि मला म्हणजे 100% मी सांगत नाही, परंतु 99% मी इथे माझी गॅरंटी देतो की वनसेवकला देखील ग्राउंड राहणारच. कारण जे वनरक्षकला जास्त या ठिकाणी धावपळ नसताना देखील वनरक्षकला 5 किलोमीटर ग्राउंड राहते. आणि जे वनसेवक आहेत म्हणजे जे वनमजूर आहेत त्यांना वनरक्षकपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये वनवा विझवणे, वृक्ष लागवड करणे हे ते भरपूर कामे असतात. त्याच्यामुळे 100% मी सांगू शकत नाही, परंतु 99% वनसेवकला ग्राउंड राहणारच. आणि मला एवढंच सांगायचं आहे की जे विद्यार्थी भरती आल्याच्या नंतर किंवा जाहिरात आल्याच्या नंतर तुम्ही ग्राउंड चालू करणार असाल तर 5 किलोमीटर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कव्हर होणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये कव्हर होणार नाही. तुम्हाला आत्तापासूनच जवळ जर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर वनरक्षक आणि वनसेवकला आधीच जवळजवळ 5, 6, 7, 5, 6, 7 महिने या ठिकाणी आधीच तुमची प्रॅक्टिस असणे गरजेचे आहे. आत्ताच जर मी डायरेक्टली म्हणा तुम्ही एकदम जोरदार ग्राउंड चालू करा असे मी म्हणत नाही, परंतु ज्या तुम्हाला पॉईंट एवढा सांगायचा आहे की वनरक्षकचं आणि वनसेवकचं ग्राउंड क्लिअर करण्यासाठी दोनही टाईम बघू शकता, संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही टाईम ग्राउंड करणे गरजेचे आहे. दोन्ही टाईम लगेच चालू करू नका. माझा तुम्हाला सल्ला एकच आहे की आता सध्या एकच टाईम ग्राउंड, जास्त हार्ड पण करू नका, लॉंग रनिंग करत जा हळूहळू, म्हणजे तुमचा स्टॅमिना तयार करा. अशा प्रकारचं एकच टाईम ग्राउंड सध्या चालू करा आणि ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुमची चांगली सवय झालेली असेल त्यावेळेस तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम ग्राउंड चालू केलेले तुम्हाला हरकत नाही. तर मला माहिती एवढीच द्यायची होती की तुम्हाला 100% जवळजवळ ग्राउंड राहणारच आहे. अभ्यासक्रम कशा प्रकारचा राहील हे देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. खूप मुले बोलतात की पुस्तक कोणतं वापरू, याच्यावरती डिटेल्समध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.